नमस्कार, मी सागर चव्हाण, नेहरूनगर झोपडपट्टी इथून. आमचं मंडळ नेहरूनगर कला क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक मंडळ हे दरवर्षीप्रमाणे अं, विविध अं, कार्यक्रमाचं आयोजन करत असतं. आता यावर्षी एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे, तर त्यानिमित्त आम्ही विविध कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक आहे तालुकास्तरीय भव्य खुल्या मॅरेथॉन मॅरेथॉन स्पर्धा. त्या स्पर्धेमध्ये आम्ही रूट वगैरे ठरवलेले आहेत. अजून अ, दुसरा आहे भव्य रक्तदान शिबिर, तिसरा आहे वृक्षारोपण, पन्नास झाडाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे तालुकास्तरीय खुल्या मॅरेथॉन स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये आम्ही तीन बक्षीस ठेवले आहेत, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक. तर अ, प्रथम क्रमांक त्याच्यामध्ये पाच हजार एकशे पाच रुपयाचं, दुसरं आहे ते तीन हजार एकशे पाचचं आणि तिसरं आहे ते एक हजार एकशे पाचचं. आणि जे काही अजून याच्यामध्ये सभा सभासद सहभागी होतील त्यांच्यासाठी आम्ही एक अ, उत्कृष्ट अशी भेट ठेवलेली आहे. तर अ, प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळ्या रूपामध्ये काम करत असतो. सामाजिक कार्यामध्ये आमचं पूर्ण मंडळ, आमचे सहकारी सगळे अग्रेसर असतात. आणि याही वर्षी पूर्ण तालुक्यातून आम्हाला तुम्ही अ, या स्पर्धेमध्ये सहभागी करून आम्हालाही थोडी अ, ऊर्जा द्यावी आणि जे भरतीचे प्रॅक्टिस करणारे मुलं आहेत किंवा आर्मीचे प्रॅक्टिस करणारे मुलं आहेत त्यांच्यासाठी आम्ही एक ऊर्जा म्हणून काम करण्याचा एक अ, कार्यक्रम घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी आपण आम्हाला अ, साथ द्यावी एवढंच. आता आमचे मंडळाचे सदस्य आहेत ते पण सांगतील थोडी माहिती.
या कार्यक्रमातला उद्घाटक आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष, तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आम्हाला अ, माजी आमदार राजभाऊ राऊत हे लाभले आहेत. तसेच बार्शी पोलीस स्टेशनचे पी I Shri ब- बालाजी कुकडे साहेब हेही उपस्थित असणार आहेत आणि व्यवस्थापक म्हणून अमोल भैया चव्हाण, अ, नगरसेवक, माजी नगरसेवक बार्शी नगरपालिका हेही उपस्थित राहणार आहेत. अ, तसेच अ, माजी नगराध्यक्ष श्री रमेश अण्णा पाटील हे देखील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमासाठी लाभणार आहे. तरी सर्व परिसरातील अ, तरुणांनी या कार्यक्रमाला येऊन अ, लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
याच्यामध्ये तुम्हाला एक रूट आहे, तुम्ही एक शॉर्टकट मध्ये सांगतो. रूट आहे तो highway stop, Kasarwadi road, oxygen पार्कच्या जवळून बाळेश्वर नाका, पोस्ट चौक, भोसले चौक, लहुजी चौक, लहुजी चौक नंतर गणेश तलाव, गणेश तलावापासून मंगळवार पेठ, मंगळवार पेठ पासून इकराय चौक, इकराय चौक पासून हांडेगलीचा चौक, हांडेगली चौक नंतर पंचायत समितीची टाकी आणि तसंच शिवाजी कॉलेजच्या रोडनं सरळ आमच्या स्टॉप वरती यायचं. हा असा एक प्रकारचा अं, स्थळ असेल, याचा रूट असेल. आणि याचं जे स्थळ आहे आणि ठिकाण जे आहे, तारीख जी आहे ती उद्या एक ऑगस्ट वार शुक्रवार सकाळी बरोबर सव्वा सहा वाजता Kurduwadi road, highway stop, Nehru Nagar, Shivaji कॉलेजच्या जवळून जिजाऊ चौक इथून स्टार्ट होणार आहे. नमस्कार.